भारतीय जनता पार्टीमध्ये नाही आहे त्यामुळे त्यामुळे रवी पाटील माझे सरपंच सभापती चेअरमन होते त्यांच्याकडे आमच्याकडे म्हणून काम केलेलं आहे आणि त्यामुळे त्याला सदिच्छा देण्यासाठी त्या जनसंवाद यात्रेमध्ये मी उपस्थित झालेले आहे वास्तविक पाहता ही जनसंवाद यात्रा ही येणाऱ्या विधानसभेचे प्रमुख आहेत त्या तालुक्यामध्ये काही ते लोक ते येणार आहेत आणि भारतीय जनता पार्टीने अनेक लोकांना इच्छुक केले आहेत खरं म्हणजे भारतीय जनता पार्टीची जी पॉलिसी आहे ती पॉलिसीच चुकीची आहे त्यांनी तालुक्यामध्ये प्रत्येकाला असं सांगितलं की तुला आमदार धावत राहील सांगतो गोपीचंद फडणवीस सरकार गोपीचंद पडळकर सांगते की माझं तिकीट फिक्स आहे आणि म्हणून तो तालुक्यामध्ये दौरा करू लागला आहे वास्तविक पाहता बाहेरचा माणूस या तालुक्यामध्ये जातं हे बरोबर होणार नाही हे भारतीय जनता पक्षाच्या नेतृत्वाला मान्य करावं लागेल आणि या ठिकाणी एकदा शिंदगे आला पडला दुसऱ्यानं एकदा आला निवडून आला दुसऱ्यानं शिंदे पडला इथं माहीत आहे त्यामुळं बाहेरचा माणूस तिथली जनता स्वीकारणार नाही जर तालुक्यातलाच एक युपीच्या माणसाला त्यांनी जर दिला तर सगळ्याचं एकमत करून त्या ठिकाणी भारतीय जनता पार्टीचं तिकीट लागू शकतं तर अशा पद्धतीनं जर बांधणं लावली तर भारतीय जनता पार्टीला इथं अजिबात संधी नाही ही सत्य परिस्थिती आहे त्यामुळं ह्या जनसंवाद यात्रेच्या निमित्तानं लोकांमध्ये एक जागृती तयार करायची इथं आपले जे अनेक प्रश्न आहेत त्यात म्हैसाण विस्तारित योजनेचा एक महत्त्वाचा प्रश्न आहे त्याचं टेंडर आहे ते मंजूर होईल त्याच्या कामाला सुरुवात झाली पाहिजे आणि वैसाळ योजनेचं काम दोन ते तीन वर्षात पूर्ण झालं तसं सक्षम आमदार आपल्याला पाहिजे त्याच्यासाठी जनसभामध्ये आपलं कार्यालय आमच्या खाताने त्याला आमच्या शुभेच्छा ज्या पद्धतीनं लोकसभेच्या वेळी तुम्ही अपक्ष उमेदवाराला निवडून आला त्याच पद्धतीनं विधा पक्षांना दिलं रवी पाटील व्यक्तिश् आम्ही बोलत नाही तुम्हाला भारतीय जनता पार्टी एका बाजूला येतं तिथं एकनाथ शिंदे आहेत अजित पवार आहेत दुसऱ्या बाजूला शरद पवार ते त्यांचे ग्रुप आहेत तिथं त्यामुळं एकचचे तीन पक्ष इकडचे तीन पक्ष त्यांनी जर योग्य त्या उमेदवाराला स्थानिक उमेदवाराला जर संधी नाही दिली तर आम्ही त्याच्यावर वेगळा तोडा करतो ठीक आहे थँक्यू